कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेची उलाढाल यावर्षी 6,094.75 कोटीपर्यंत पोहोचली असून या जिल्हा बँकेने आपल्या आर्थिक प्रगतीचा आलेख उंचावतच नेला आहे. 31 मार्च रोजी संपलेल्या वर्षात ठेवींमध्ये 360.33 कोटींची वाढ, कर्जामध्ये 343.53 कोटींची वाढ तर तब्बल 703.86 कोटींची व्यवसायातील वाढ केली आहे. या बँकेने 116.48 कोटी ढोबळ नफा मिळवत सिंधुदुर्ग जिल्हा बँक आपली बँक म्हणून जिल्हावासीय ग्राहकांच्या मनात विश्वासाचे स्थान निर्माण केले आहे व या जिल्हा बँकेच्या माध्यमातून अनेक उद्योजक, व्यावसायिक निर्माण झालेत, अशी माहिती सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी ओरोस येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर आदरणीय नारायणराव राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळ निवडून आल्यानंतर मागच्या 3 वर्षामध्ये ह्या जिल्हा बँकेने व्यवसायामध्ये सुमारे 2000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची वाढ केली आणि ह्या व्यवसाय वाढीच्या बरोबरच या जिल्हा बँकेमध्ये मागच्या 3 वर्षामध्ये जवळपास 1000 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या ठेवी प्राप्त झाल्या. आणि खरं तर मागच्या 38 वर्षामध्ये या ठिकाणी जवळपास 4000 कोटी रुपयाची व्यवसाय वाढ झाली होती आणि मागच्या 3 वर्षामध्ये ती 6000 कोटीचा टप्पा पूर्ण करून पुढे गेलेली आहे. आणि याच्यावरूनच लक्षात येतं की मागच्या 3 वर्षामध्ये किती वेगाने या सगळ्या आर्थिक प्रगती या जिल्हा बँकेने गाठलेली आहे. आणि हे सगळं करत असताना यावर्षी ग्रॉस प्रॉफिट जो आहे, ढोबळ नफा जो आहे, तो ढोबळ नफा आम्ही जवळपास 116 कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेचा मिळवला, जो आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त आहे. आणि म्हणूनच एकंदरीत आम्ही यावर्षी खूप चांगली आर्थिक प्रगती या सगळ्या आर्थिक वर्षामध्ये केलेली आहे. आणि हे सगळं करत असताना यावर्षी संपूर्ण कोकणामध्ये मुंबईपासून ते सिंधुदुर्गपर्यंत या सगळ्या पाचही जिल्हा बँकांमध्ये एक नंबरचा ठेववाढीचं प्रमाण जे आहे हे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचं राहिलं आहे. आणि हे करत असताना यावर्षी आम्ही रायगडसारख्या जिल्हा बँकेच्याही पुढे जाण्याचा मान यावर्षी आम्ही मिळवला आहे.